अजून पाण्याची बाटली पण आणली. अरे, पाणी बाटली कधी?
म्हातारी ताई मला पोर मारी पैसे होते काल नाही दादी माय.
कोणती शाळा तुम्ही? शाळा नाव काय पण?
अंगणवाडी.
आता जातोय आम्ही घरी.
तर आता आमचा झाला प्रोग्राम, आम्ही आता निघतोय घरी.
जय जय माता दी. गाडी इथे रस्त्यात लावलेले, रस्त्यात नाही, ते साईडमध्ये. तिकडे जेवण बनवतात आता. आणि इकडे हे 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 शूटिंग करताय आता. हे शूटर.
शूटिंग मध्ये चालू आमची.
हे शूटिंग चालू आहे यांची.
शूटर संग्राम दादा मोरे.
डोंगरले पडी गई वाट.
तुमने कान पाहिले.
डोंगरले पडी गई वाट, वाटमनी कान बायले कसाला बाली ना लवमी ताट, बालुशाही ना लवमी ताट, ताटमनी कान बायले.
आमचे मोठे स्पॅड मास्टर.
मनी बालीले लवमी नाईन्टी ना ताट, मनी बालीले लवमी परदर.
देखा बिर्याणी बिर्याणी.
टाक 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 थोडा.
लगातार बॅनरच म्हणजे अशाच करणं पडत जाय मग. आमच्या संग्राम दादा.
आमचे नितीन दादासाठी स्पेशल मग स्पेशल.
कॅमेरामध्ये शूट होत आहे त्यांचे. हो नहीं मालूम मेरे को, वो मेरे को मत पूछो.
आमचे मनोज दादा.
हे कोण है तुम्हारी मामा का मामी?
डोंगरले पडी गई वाट, वाटमनी कान बायले कसाला बाई लवताट, मी बाली ना लवमी ताट. आई बाल डोंगरले पडी गई वाट, वाटमनी कान बायले.
ओ, डोल डोल टीम की काढल्या मग.
हो अरे चाललं रे.
यांचं काय चालू काय भाऊ?
शूटिंग आहे आमच्या गाण्याची.
आणि हे काय आहे?
ओ नितीन दादा, तुम्हाला वाय सांग रे, चालू कोणी तर कोण आहो
चला ना होय.
<laughs> आम्ही शूटला जातोय आता.
तर आमच्या शूटचे काम चालू इथं.
आमचे हिरो, आमचे हिरो आहेत.
हो अरे
आणि आमचे
आमच्या आता शूट चालू आहे.
स्टेडी.
तर बाहुली बाहुलीला घे आई पडत नाही आम्ही थोडे.
स्टेडी स्टेडी. शूटिंग साठी बँड आणलाय आम्ही, हरिओम बँड आणलाय. बँडची शूटिंग चालू आहे.
आता येईन.
तिकडे जावा ना हो.
हो मी हा.
कदा आवडे तुझं.
हो, चाल रहा है.
हा हा हा.
हा, बाग बाग चालते, बाग बाग चालते.
हा हा.
आमचे मेन टिमकी मास्टर दादू तर रांध ना. कितला टाइम लागे भाऊ मामा?
1 घंटा.
<laughs> 1 घंटा. तालुका शूटिंग तक सुद्धा मग हम. ओ, इसको निकालो रे. कौन है बे तू? कहाँ से आया है? चल निकल. हिरोनी हिरोनी. तर कस आता आम घर जाहीर ना भाऊ, तर गडना ब्लॉग टाकेल होता तुम्ही तर दकेले जीवित, पण आता अहो फक्त कर जावा ना ब्लॉग हे मग काहीच नाही हो. एक फक्त घर आम आता सटाना मांग येत खिचडी राहणे रे ना, खिचडी राहणार रे ना आम्ही. पाणी आणा. कॅमेरामॅन संग्राम दादा आहे. सिंगर पण आहे आणि कॅमेरामॅन पण आहे. तुम्हाला दाखड मी. लाडू वाढ
काय तो टाक.
ना मला पाहिजे ना, पाहिजे खायला बी ना. अगोदी प्रसाद भेट ना भाऊ आम्हाला. हिरो नाही.
रे हो, तिला फेमस करू.
ना मला काहीतरी करा ना. हो कोल खाल झालं का भाऊ? लावा रे.
मॅडम.
हे सर, चला नंबर लावा, नंबर लावा, नंबर लावा रे, नंबर लावा रे.
मॅडम.
दादू दादू अगो हाऊ रे हाऊ दे रे बोलले दे रे.
बाली मॅडम, बाली मॅडम, मला याई मारी पडली.
भाऊ, कांदा कांदा काशी, कांदा काशी.
तरी ताई वाढी दे ना पातरी.
बाई रे बाई.
मला भूक लागली ना. मला लाग मला, चला लाग मला. मोठा सर लाट टाकी लागणार जाऊ दे.
ओ नितीन दादा, सर ये मास्तर सर.
सर मी काल दिन नाही गेलो तो.
चला लाईनी द्या रे, लाईनी द्या.
काल मी बकऱ्या काढला सर काल दी याव तुम्ही.
मागे सर का. मामा मन में गुजरा लाइन में सांगा.
ठीक आहे रे पटापट काढ. आई दाखली पोर किती भारी आहे. मावशी मारे काली नाही मी आता मी काल काय नेलो तू.
युट्यूब वर टाकून मी काय सोड घेतला.
मावशी थोडी घ्या टाक द्या बरं धन्यवाद मावशी. काही जागा कधी भेटाली पोरकावाली पोर काय कराय ना आधी.
खिचडी वाढाय रे नाही. मुख्याध्यापक, हा आमच्या मुख्याध्यापक आहे.
मुख्याध्यापक.
मुख्याध्यापक आणि मी दाखला मोठा सर. Master master master. कशी भाऊ खिचडी? भाऊ भाऊ खिचडी कशी भाऊ?
पिवळ्या कलरने.
पण कशी लागी रे नी?
आता मी एक बलका काय ना कसं काय सांगू मॅडम तुम्हाला.
घर नाली जाऊन आलेच का म्हणा. मी सर गुरुजी.
मॅडम थोडी गुरुजी तू गुरुजी बाई.
मॅडम मॅडम चिरकती बाली मॅडम.
मॅडम मॅडम मला इथली खिचडी घर लई जावाना. मी येते मॅडमला विचारला खिचडी पिढी का मॅडम डायरेक्ट ना कर दिनी. अहो का विचार अगो कशी खिचडी हो मी सांग ना पिववी आहे. आमना आमना येड
मालक
ये तीन लोगों ने ऐसा होने 8 तीन लोगों कर रहा था शाळा मा.
मातर डाय. मग मला बकऱ्या कोण रे
बघा. हा हात जोडा, हात जोडा सर्वांनी, हात जोडा.
कोण ला जोडू. मॅडम आई पोर ना काल दिन लंगी मग काय लई गेली खिचडी चालली. मॅडम आई पोर काल कडू.
आई आई कोणा बॅडा हो?
मनवर पावऱ्या मग मी दाखला यानं मला काही
बाई तू आजारी आहे? तू आजारी सांग.
मॅडम चालते तो टाकू. हा
नाही कर तुझ्या.
सर इधर ना सर पहिले तुम्ही पाणी पिना.
आई तगारी पाणी पिर. आमना जेवण वय जायला आता मग घर घर जाय रे ना.
चिराई बारी लांब चिमटा चुमटा ना करत कर.
आणि आता का त्यांच्या स्वतः काय माहित ना.
ओ बा आई दे केली.
मनोज भाऊ जपेल. हा काय झालं?
काही वय नाही. अरे गाल दिली कोण गाल.
तर कोणता रोड टाक देणार काय माहिती असला. अजून बिना लुक चिन्हणार भाई. काय तुटलं?
हा वर ते.
ओ कुछ भी मत बोलो रे.
चहा प्यायला आलो तिथे नेरमध्ये.
बाटल्या येत हो, दे ना मग. हो.
पाय पडताय भेटे, पाय पडताय भेटे.
पाय पाय काय वाले तुम्ही?
एक बाटली.
काय काय घेऊन जाताय तुम्ही?
मी बाटल्या न्यायचे काम करू दादा.
स्ट्रिंगची बाटली पेटीमध्ये काय?
स्टिंगची बाटली पण नेतो मी, पाण्याची बाटली पेटी म्हणजे गरबा करायची जादा बडी बाटली पण गरीब माणूस.
पेटीमध्ये हा.
तुम्ही गाडी बाटल्या येत का दादा? तुझा चेट पहिले तुला दूरबीन बात कर, इम्पॉर्टंट सामान आहे माझा. आज ना कॉल कधी तुम्ही एकटा घालतो ना. हो दिवा.
तर एकच नंबर कार्यक्रम झालाय मित्रांनो, व्हिडिओ बघा तुम्ही पूर्ण. चला भेटू मग आता लग्नाच्या ब्लॉग मध्ये.